अरे देवा रे, अरे आपल्याला जमत बिकट परिस्थिती.
टेकला टेकला
उचल उचल, याचं काय भरू नये, उचल.
ए वाईट हात. बाबा रे, तुझी हौस भागली काय सांग माका. ए तुझी शेती हा, तुझी शेती हा, अय तो मन एक बरो.
कशाला काय कशाला करायचं ते?
माझा मी बघते काय तर. पाटील मार, पोटात मारू नको.
बरं नको तर नको. उचलू उचलू तुला
हा तुम्ही कायमच्याच उचलूक बघता.
नको तर नको. बाप रे बाप, एवढं मोठं आहे.
ह्याच्याबद्दल माका काय विचारायचं नाही, ह्याच्याबद्दल काय विचारायचं आवशी बापाची विचार.
मग आहे कुठं?
मी शोधतोय.
अरे तू शोधतोय मग विचारू कसा मी? माहीतच नाही.
पण बघून चला का नाही.
ए सरळ मार्गाने आम्ही चालत होतो, विरुद्ध दिशेने धावत पळत तू आलास.
ए तुम्ही सरळ आणि मी काय वाकडा तिकडा. हे पहिलं कोण आपटलं तेव्हा झाडा भरपूर लागली. हे लहानपणी टकलन पडलेलो, ती बट्यांग राहिली.
हा कडे काटेकडे.
ए कोणापैकी तुम्ही?
आम्ही आम्ही ब्राह्मणापैकी.
हा काय सांगतो, काय बोलतो?
काय
हा नाव काय तुझा?
माझं नाव नारू
हा चारू.
नारू ब्रह्मपुते.
हा नारू. नारू कळायला ब्रह्मपुत्र म्हणजे?
ब्राह्मणाचा पुत्र म्हणून ब्रह्मपुते.
हा म्हणजे एवढाच काळा गव्या तू ब्राह्मणाच्या कुळात जन्मा आला, बरोबर? आजपासून तुझं नाव असा सांगायचा, नारू ब्रह्मकुले.
अरे कशाला नावाची विटंबना करतो? शुद्ध पवित्र नाव.
ब्राह्मणाच्या ब्राह्मणाच्या कुळात जन्म केला म्हणून ब्रह्मकुले.
ब्राह्मणाचा पुत्र म्हणून ब्रह्मपुते हे सुंदर वाटतं.
असा नाही पुते तर पुते, हे काय होते? तुम्ही कोणापैकी?
माझं नाव
माझं नाव
माझं नाव
माझं नाव
माझं नाव माझं
ए, तुझा विचारताय
इंदू
चंदू,
इंदू
इंदू,
इंदू बंधू तू नंदू
बोंदू. हा नंदू
नंदू
नंदू नुनू नुनू नुनू
नाका दुखतात. नंदू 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 शिंगाडे.
नंदू
कळालं?
ऐ टेंगळा असत म्हणा रे शिंगाडे नाही तर भंगाडे.
पण मी आल्यापासून पाहतोय, हसू नकोस रे.
काय दिसतंय?
आमच्या नावाची विटंबना करतोय. तुझं नाव काय रे?
नशीब. ए धरला किती?
तू सांगितलं धरायला.
ए नाव सांगलाय मी गुडा धर.
उदाधर.
अ कुडा धर. काय कुडा धर? गुडा मूळ तू
मुडाधर.
काय म्हणालास?
गुडा धर.
म्हणजे काय?
या कसा दिसता?
गोल गोल.
गोल गोल पाणी किती खोल.
फरक बाबू.
ए
हा हा, गुडा म्हणजे गोल, उदर म्हणजे पोट, म्हणून तुझं नाव गुडाधर.
हा ए पण तुम्ही चाललात खय?
आम्ही लग्नाला
हा माका येऊचा माका लग्न कसा माका माका लग्न.
ए, गुडाधर, आम्ही लग्नाला जात आहोत म्हणजे काय जेवायला जात नाही.
हा सगळ्याच काय निमंत्रणाचे नसतात, काय काय जण फुकटचा जेव घेतात.
ते बरोबर आहे. मी नारू ब्रह्मपती ब्राह्मण पुत्र या नात्यानं त्या लग्नाच्या ठिकाणी मंगलाष्टका म्हणण्यासाठी जात आहे.
तू जाऊन काय करतो? तू मंगलाष्टका म्हणा का नाही हो काय उष्ट का आपट इष्ट सगळे सोय.
ए
तू काय करता?
माझा अत्यंत महत्वाचं महत्वाचं हे लग्न करतात
मांडवाचं काम तुम्ही लगीन करतात, ते दुसऱ्याची लायतात लग्न.
आम्ही दुसऱ्याची लग्न लावतो, आम्ही नाही.
आणि होम हवन करतात, त्यासाठी लागणारे सर्व.